मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या राशीचा जोडीदार कोणत्या राशीसाठी सर्वोत्तम आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. मेष राशीसाठी कुंभ, तूळ किंवा मिथुन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचे प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असते. मेष राशीच्या लोकांसाठी वृश्चिक, मीन किंवा कर्क राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. यांचं प्रेमजीवन यशस्वी होण्याची शक्यता खूप कमी असते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. वृषभ राशीसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. मिथुन राशीसाठी मेष, धनु किंवा सिंह राशीचे जोडीदार सामान्य राहतात. मिथुन राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या, मकर राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. पुढचे आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. त्यांचे प्रेमजीवन उत्तम राहतं. कर्क राशीसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचे प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असतं. कर्क राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. पुढचे आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. सिंह राशीसाठी कुंभ, तूळ किंवा मिथुन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचे प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असतं. सिंह राशीच्या लोकांसाठी वृश्चिक, मीन किंवा कर्क राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी वृषभ किंवा मकर राशीचा किंवा कन्या राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. कन्या राशीसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचं प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असतं. कन्या राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. पुढचे आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. तूळ राशीसाठी मेष, धनु किंवा सिंह राशीचे जोडीदार सामान्य राहतात. तूळ राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. यानंतरची वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम असतं. वृश्चिक राशीसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचं प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असतं. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. यापुढची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी मेष किंवा सिंह तसंच धनु राशीचे जोडीदार योग्य राहतात. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. धनु राशीसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचे जोडीदार सामान्य राहतात. धनु राशीच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. यानंतरची रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. मकर राशीसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचं प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असतं. मकर राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ किंवा कुंभ राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. कुंभ राशीसाठी मेष, धनु किंवा सिंह राशीचे जोडीदार सामान्य राहतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. शेवटची आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी कर्क, वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार योग्य राहतो. यांचं प्रेमजीवन उत्तम राहतं. मीन राशीसाठी वृषभ, कन्या किंवा मकर राशीचे जोडीदार सामान्य राहतात. यांचे प्रेम परस्परांच्या ताळमेळावर जास्त निर्भर असते. मीन राशीच्या लोकांसाठी मेष, सिंह किंवा धनु राशीचे जोडीदार योग्य मानले जात नाहीत. यांचे प्रेमसंबंध यशस्वी होण्याची शक्यता खूपच कमी असते.